नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाहावरील तू ही रे माझा मितवा या मालिकेतील नवीन प्रोमो आपल्यासमोर आलेला आहे. या प्रोमोमध्ये असं दाखवण्यात आलं आहे की ईश्वरी ही दिव्याईसमोर म्हणते की 9 दिवस नेम धरून पूजा केली आई भवानी, तुझ्या आशीर्वादाचा प्रकाश राहो, संकट कुठले घरादारावर कधी न यावो. तेव्हा तिथे राकेश येतो आणि राकेशला पाहिल्यानंतर ईश्वरीला खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा वल्लरीही राकेशला पाहून म्हणते, जावई बापू तुम्ही असे अचानक. तेव्हा ईश्वरीच्या पायाखालची जमीन सरकते. अंजलीही राकेशला मिठी मारते आणि म्हणते, तुम्ही असे अचानक कसे काय आले आहेत? राकेश हा ईश्वरीकडे पाहतो आणि म्हणतो, सरप्राईज द्यायला राणी सरकार. तेव्हा ईश्वरीही मनात म्हणते की म्हणजे राजेशजी राजशाहीत आहेत. अशा ह्या विचाराने ईश्वरीला चक्कर येते. मित्रांनो, आता ईश्वरीच्या आयुष्यामध्ये कोणते नवीन संकट येणार हे पाहण्यासाठी अतिशय रंजन ठरणार आहे. तू ही रे माझा मितवा या मालिकेचे नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असला तर शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.